राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. विधेयक संयुक्त समितीकडे, एक देश एक निवडणूक लोकसभेत सादर झाल्यानंतर निर्णय. पुणे शहरात थंडीचा कडाका कायम. शहरात गेल्या 3 दिवसापासून असलेली थंडीची लाट मंगळवारी कायम होती. त्यामुळे मध्यवर्ती पुण्यासह उपनगरमध्ये सकाळी गारठा अनुभवायला मिळाली. राज्य 90% सौर ऊर्जेच्या दिशेने, 21,212 मेगावॅट क्षमतेचे करार लागले मार्गी. कृषी क्षेत्र व शेतकऱ्यांसाठी अखंडित सौर ऊर्जा उपलब्ध होणार. देशातील सर्वाधिक सौर ऊर्जेचे राज्य. महावितरणकडून आणखी 1052 करार. राज्यपालांचे अभिभाषण म्हणजे गुलाबी स्वप्न, विरोधी पक्षनेते दानवेंची सरकारवर टीका. दूध उत्पादक शेतकऱ्याला 90 रुपयाचे अनुदान, मनी ऑर्डर करून पैसे दिले शासनाला परत. आर्थिक संकटात सापडलेल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना सरकार प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती. बुलढाणा डोंबरुल येथील शेतकऱ्याला या योजनेतून केवळ 90 रुपयाचे अनुदान देण्यात आले होते. त्यामुळे विश्वदीप पडोळे यांनी अनुदान 90 रुपये शासनाला मनी ऑर्डर करून परत दिले आहेत. हिवाळी अधिवेशन तिसरा दिवस, अंबादास दानवे यांनी काढले शेतकऱ्यांसाठी मोर्चा. कापूस, सोयाबीन व तूर या शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, या मागण्यासाठी महाविकास आघाडीचे आमदार आज जोरदार घोषणाबाजी करत कापसाच्या झाल्या वाती, सोयाबीनची झाली माती, शेतकऱ्यांना देशोधडीला लावणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, अशी जोरदार घोषणाबाजी करत हातात सोयाबीन तुरीची रोप, गळ्यात कापसाच्या बोंड्याची माळा घालून विधानमंडळाच्या पायऱ्यावर जोरदार आंदोलन केले अंबादास दानवे यांनी. सोने आयातीत वर्षभरात तब्बल 331% वाढ, सर्वाधिक साठा असणाऱ्या 10 देशाच्या यादीत भारतही, प्रति तोळा सोने 324 रुपयांनी स्वस्त.